काँग्रेसचे माजी आमदार Kailas Gorantyal यांनी आज भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करताच जालना महापालिकेच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. भाजप प्रवेशाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे मोठी मागणी केली असून शिवसेनेसोबत युती नको असा स्पष्ट संकेत दिलाय.
आणि मी आज देवेंद्र भाऊंना प्रॉमिस केलं आहे की आम्हाला फ्री हँड द्या, आम्हाला शिवसेनेसोबत युती करून देऊ नका.
गोरंट्याल म्हणाले, जालन्यात भाजपचा महापौर बसवायचा आहे. शिवसेनेसोबत युती केल्यास पक्षाचं नुकसान होईल. त्यामुळे शिवसेना बाजूला ठेवून इतर सर्व पक्ष संघटना आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन भाजपनं स्वतंत्र लढत द्यावी, ही माझी मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी आहे. ते पुढे म्हणाले, शिवसेना नेते Arjun Khotkar यांना नगरपालिका कळत नाही. त्यांनी माझ्यावर आरोप केलेत, शुभेच्छा दिल्या, पण मला त्यांची गरज नाही. उलट त्यांना सांगा की त्यांच्या शुभेच्छा परत घ्याव्यात. गोरंट्याल यांनी खोतकरांवर जोरदार टीका करत शिवसेनेविरोधी आपली भूमिका ठामपणे मांडली आहे. भाजपमध्ये प्रवेश करताच त्यांनी शिवसेनेला दूर ठेवण्याचा आग्रह धरल्यानं जालना महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेना युतीवर अनिश्चिततेचं सावट गडद झालंय. या पार्श्वभूमीवर गोरंट्याल यांचा प्रवेश भाजपसाठी ताकद वाढवणारा असला तरी त्यामुळे युतीतील अंतर्गत मतभेद उफाळून येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता भाजप गोरंट्याल यांच्या मागणीवरून काय भूमिका घेतं याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.